आपले जे भाऊ कदम आहेत ना, त्यांचे छोटे भाऊ आहेत.
नमस्कार मित्रांनो, मी kolhapurchapandu. शुभ सकाळ. आज मी पहिलाच vlog बनवत आहे. त्या पाठीमागे एक कारण आहे. एक खूप मोठे क्रिएटर आहेत जे की ते भांडुपला राहतात आणि आजपर्यंत त्यांच्याशी फक्त फोनवरच वार्ता व्हायच्या आणि त्याने आज आम्हाला साक्षात भेटायला बोल बोल बोलवलेलं आहे आणि आम्ही खूप एक्सायटेड आहे त्यांना भेटण्यासाठी. माझे मित्र आणखीन दोघं आहेत, एक नालासोपाऱ्यावरून आहेत, एक ठाण्यावरून आहेत. त्यांचं नाव सांगत नाही आहे, मी त्यांना साक्षात भेटल्यानंतर तुमची ओळख करून देईन, त्यावेळी तुम्हाला समजेल ती महान व्यक्ती कोण आहेत ते. तर चला तर आपण आता ट्रेनचा प्रवास करत जाणार आहे. छोटे छोटे मी व्हिडिओ तुम्हाला मध्ये मध्ये दाखवणारच आहे. तर आपण निघतोय आता भांडूपसाठी. बिल्डिंगच्या बाहेर आल्यानंतर तांदूळच्या समोर रिक्षा उभीच होती. रिक्षात बसलो आणि मस्त योगायोग मला विंडो सीट भेटली आणि मस्त हवा खात खात मी विरार स्टेशनकडे जात होतो. विरार स्टेशनला मी पोचलो आणि तिथूनच मला दादरला जायचं होतं आणि मी लगेच दादर ट्रेन पकडली. मला वाटतं एक ते दीड तासाच्या प्रवासानंतर मी फायनली भांडूपला पोचलो. ते बघा, तुम्हाला झूम केल्यानंतर दिसेल भांडूप स्टेशन आहे. आणि भांडूपला पोचल्यानंतर आम्ही लगेच बाहेर आल्यानंतर लगेच आम्हाला बस भेटली आणि त्या बसमध्ये आम्ही चढलो आणि बस पूर्णपणे खाली होती. मस्त आम्ही दोघांनी विंडो सीट पकडली आणि विंडो सीटची हवा खात खात जात होतो. आणि हा माझा मित्र केतन कदम, तो पण रजिस्टर आहे. आणि बसमधून उतरून आम्ही पाईप भांडूपची जी पाईपलाईन आहे तिथून आम्ही खालून कदम साहेबांच्या घरी जात होतो. भांडूपला आलेलो आहे आणि चंद्रकांत भाऊंच्या घरी आम्ही फायनली पोचलेलो आहे. आणि हे आहेत चंद्रकांत भाऊ आहेत.
नमस्कार नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांना नमस्कार. दादा इथपर्यंत पोहोचलेत, विरार ईस्ट पासून इथपर्यंत प्रवास करीत इथं आलेत आणि मला वाटतं बहुतेक दहा वाजता हे यांचा प्रवास चालू आहे. एक कदम भाऊ बघा, आपले जे भाऊ कदम आहेत ना, त्यांचे छोटे भाऊ आहेत, हे बघा, हे आपले चेतन कदम. तर हे सुद्धा हे बंधू हे सुद्धा बंधू आपले एकत्र आलेत आणि आमच्या घरी आलेत. या गोष्टीचा आनंद आहे. म्हणतात आमच्या आणि ह्यांच्यामध्ये एक डोंगर लागतो, त्या डोंगराच्या पाठीमागे आपल्या बोरिवली नॅशनल पार्क आहे, म्हणजे आपण एकाच पट्ट्यात आहे.
बरोबर, हो.
तर काही दिवसानंतर, काही महिन्यानंतर आपल्या गोरेगावचा दहा मिनिटाचा रस्ता चालू होईल, तेव्हा आपण आता दहा मिनिटाच्या अंतरावर जाऊन भेटू. याचा काही वाद नाही. पण दादा एवढा प्रवास करून दहा वाजता उठलेत, म्हणजे नऊ वाजता उठून आंघोळ बिंघोळ करून तयारी करून वहिनी दिलेला नाश्ता गपचूप खाऊन इथं दहाची ट्रेन पकडून इथं साडे अकरा बारा पर्यंत इथं पोहोचले. चंदू कदम कुठं राहतात, कुठं राहतात, कुठं राहतात असं विचारत दादा इथपर्यंत आलेले आहेत. तर दादाच्या चेहऱ्याचा घाम पण तुम्ही बघू शकता.
असं वाटतं की आपण कुठला गड गड चढतो ना तसा फील होत आम्ही इथं.
हा तर नाही, मग बघा, एक शेवट एक लक्षात ठेवा की कधी पण असं विचार करा की कोणते सुद्धा म्हणजे असं सेनापती म्हणा, कोणी म्हणा, जसे महाराज आपले किल्ल्यावरती राहायचे, तर महाराजांचे जे काही अंगरक्षक होते, जसं काय कोणी सेनापती किंवा मावळे, तर ते सुद्धा त्यांच्यासोबत तसे किल्ल्याच्या पायथ्याशी कुठेतरी राहत होते. तर तसंच हा मावळा आहे जो पर्वतावरती, डोंगरावरती, शिखरावरती राहतो आणि त्यासाठी भेटायला असे मित्र भाऊ बंधू आपले येत असतात. पण कधी समजा जर असं होऊ नये, पण कधी समजा कधी जर आपला शत्रू येत असेल तो तो इथपर्यंत येईपर्यंत दमला पाहिजे. तो दमल्यानंतर त्याला मी हाताने मारेल, मला कुठला अवजार घ्यायची गरज लागणार नाही. त्याच्यामुळे आम्ही असे वरती एकदम पर्वतावरती डोंगरावरती राहतो. <laughs>
बरं, छोटीशी मी ओळख करून देतो. अं, हे कदमभाऊची तरी ओळख झालेली आहे.
नक्की.
अं, आणि ही खूप कॉमेडी मॅन आहे. ही परी आहे, परी ही खूप कॉमेडी करते. हिचे व्हिडिओ खूप बघण्याजोगे असतात. अं, आणि परीला छोटीशी गिफ्ट आणली आम्ही.
अरे वा परी, अरे परी घे बेटा घे.
छोटा खाऊ आहे परीसाठी, परी आणि अं, अं, हा आयुष आहे, हा पण खूप कॉमेडी आहे. रील यांच्या खूप फॅमिली रील एवढ्या मजेदार असतात ना, खूप बघण्याजोगे असतात. आणि ह्या ताई, ह्या ताईंचं तर काय तुम्ही विचारूच नका, फुल टू धमाल असते. तुम्ही आता मी माझ्या पेजवर लिंक टाकेन, तुम्ही त्यांना पण फॉलो करून बघा. खूप म्हणजे खूप कॉमेडी आहे.
तर नक्कीच म्हणजे आपले फॅमिलीच व्हिडिओ असतात. कसं असतं शेवटी एक आमची फॅमिली म्हटलात किंवा दादांची फॅमिली म्हटलात किंवा आपले इथे चेतन कदम आहेत त्याची फॅमिली म्हणा, पण कधी कधी कसं होतं की आपण आपल्या मुलांना काय दाखवतोय, आपण आपल्या मुलांना काय शिकवतोय हे खूप महत्वाचं असतं. की प्रत्येक गोष्टी ओपन करून सांगण्यापेक्षा त्यांना आपली परिस्थिती काय आहे, आपण काय आहोत, आपण काय करू शकतो, आपण काय नाही करू शकत, आपल्या सोबत लोक कसे वागतात, कसे जगतात, आपण कोणाला काय शिकवू शकतो हे खूप महत्वाचं असतं. कधी कधी म्हणतात ना की अनपढांना सुद्धा शिकण्यासारखं बरंच काय असतं, पण ते शिकण्याची बुद्धी आपल्याला पाहिजे असते. तर तसेच आम्हाला अनपढ समजा आणि आम्ही त्या उद्देशाने आम्ही चाललेलो आहोत की काहीतरी शेवटपर्यंत आयुष्यामध्ये का होईना पण या महाराष्ट्राला आमचं काहीतरी देणं आहे आणि आम्ही एक टक्का तरी शंभर टक्के फुल ना फुलाची पाकळी या महाराष्ट्राला देऊन जाऊ आणि तिथं कुठेतरी कोणतरी आमची एक जण आठवण काढत तरी आमच्यासाठी खूप काही असेल. काय आता तर दादा इथं आले मस्त की, तर थोडासा बसूया, पाहुणचार होऊन द्या दादा.
नक्की नक्की.
दादा एवढे दमले तर थंडा बिंडा कोल्ड्रिंक आपलं थोडंसं काही पिऊया, नंतर जेवणाचा प्रोग्राम होईल.
तर काय दादांना जेवण आवडले की नाही काय माहिती, दिलेलं आहे जेवायला. तर बघा इकडे काढून पण ठेवलेलं आहे अर्ध.
नाही, खूपच जेवण दिलं यार.
तर जेवणाची अजून सुरुवात झालेली नाहीये. दादा बसलेत, आमची बराच वेळ चर्चा झाली आणि दादाचा सुद्धा अकाउंट आहे फेसबुकवरती, तर कोण काय आहे तर आपण सर्व या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सर्वांनी ऐकलं असेल. तर आपले बंधू आहेत, हे पण कदम आहेत, चेतन कदम, भावकी आपली भावकी आहे आणि आपले कोकणातलेच आहेत.
भावकी.
हे दादा सातारचे आहेत दादा, बरोबर ना?
कोल्हापूर कोल्हापूर.
कोल्हापूरचे दादा आहेत की म्हणतात कोल्हापूरचे म्हणजे तिखट माणसं, तशी दादा आहेत, पण स्वभाव प्रेमळ आहे.
हा.
तर दादा सुद्धा इथं आले तर मस्त जेवणाचा थोडासा आनंद घ्यावा काय दादा. तर मस्त की वर्षाची जेवण केले, वांगा बटाट्याची भाजी केलेली आहे, पापड बिपड आहेत, टॅमॅटोचं सार आहे, ही सोबत आंब्याची चटणी आहे.
नक्कीच नक्कीच.
काल वर्षाची पंचवीस रुपये पाव असा आंबा आणला होता, तर मनात विचार आला की चार चार आंबे असे रोज गावात आले तर शंभर रुपये हजेरी आपल्याला आंब्याची.
हा.
आणि हा सालड बघा किती दिला आहे.
आणि हा सलाड पण आहे सोबत, तर या सर्व गोष्टीचा आनंद घ्या आणि मस्त की जेवूया काय दादा.
नक्की नक्की.
चला मग चालू करूया.
हम्म.
नंतर मग आपल्याला परत वापस लोटायचं पण असेल, बरोबर ना? का वस्ती करता तर आपल्याकडे वरती रूम आहे, तुम्हाला वरती पण दाखवतो रूम बी, जागा भरपूर आहे, पुष्कळ जागा आहे, काय टेन्शन नाही. पुरा फ्लॅट आपल्याला. काल मी व्हिडिओ कॉल केला होता तेव्हा दादा तुम्ही हे कोण बोलले होते फ्लॅटमध्ये राहता काय?
काय? हा,
कदम.
हा तर या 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 तुम्ही तुम्ही ते काल दादांना मी दहा वाजता व्हिडिओ कॉल केला होता, तेव्हा दादांना बोललो होतो मी की म्हणजे आमचा व्हिडिओ कॉल होती, बोलणं चाललेलं, तर मी लाईट समोर होती आणि कॅमेरा ठेवला होता आणि आमचं लाईव्ह चालू होतं.
ते वरती तुम्ही कसे
तर दादा पट तिकडे पटकन होतं, हे फ्लॅटमध्ये राहतात का? तर ह्यांना मी आमचा फ्लॅट पण दाखवणार आहे, गरीबाचा फ्लॅट, तो वरचा रूम आहे आमचा.
नाही नाही, ते तुम्ही विंडो ओपन केला ना तुम्ही, तसं वरतून दिसलं, मला वाटलं फ्लॅट मध्ये राहता की काय.
हा आता चला तुम्हाला मी ते पण दर्शन देतो.
हा
ही म्हणजे कसं असतं की एक आपली बॉर्डरला एक चौकी असते ना, चौकी म्हणजे समजा कोण शत्रू आपल्या बॉर्डरच्या आतमध्ये येत असेल, सीमेच्या आतमध्ये येत असेल, तर आपण त्या चौकीला बांधतो, चौकीवर निरीक्षण लक्ष द्यायचं असतं.
हा
तर तशी ही चौकी आहे.
हा
याच्यावरनं आपण मुलुंड, नाऊल, वाशी, पनवेल, नेरूळ इथपर्यंत हा चेक पोस्ट, आपला हा चेक पोस्ट आहे.
चेक चेक पोस्ट.
त्या दादांना मी त्या चेक पोस्टची सुद्धा थोडीशी झलक दाखवणार आहे.
<laughs> हे बघा, हे हे यांचं घर आहे. आणखी वर आहे, आम्ही वरती वरचं नंतर तुम्हाला दाखवणारच आहे.
इथे इथे बघायला गेलास ना तर माझ्या अंदाजाने आठशे ते पाचशे व्हिडिओ इथे झाले असतील व्हिडिओ शूट करून.
बरेच बरेच बघा, हे व्हिडिओ होणं महत्वाचं नाही, पण आपल्याला आपले जे फॉलोअर्स आहेत त्या लोकांनी आपला सपोर्ट केला आहे. कोणी अशा गोष्टी काही केल्या नाहीत किंवा विचित्र कोणी शब्द वापरलेले नाहीयेत. आणि व्हिडिओ आपले तसे मी बनवण्याचा प्रयत्न करतो जेणेकरून ते आपल्या सामान्य लोकांना आवडावे. आपल्याला जो हाफचड्डी घालून फिरतोय त्या माणसाचा विचार करायचा आहे की बाबा त्याची घेतली हाफचड्डी ती त्याला उद्या पण वापरता आली पाहिजे. आपण त्या हिशोबाने ह्या गोष्टी झाल्या तुला काय पण आपात असेल तर त्यावेळेस आपण कुठं कुठं बाहेर पडायचं.
बरोबर बरं.
तर असं काही दृश्य तुम्ही पाहिलं होता की जेव्हा घरात प्रवेश केला तर असं काही दृश्य होता का? तर बघा लगेच दृश्य चेंज झालेलं आहे आणि एकदम आपलं घटनास्थळ सगळी जागा चेंज केलेली आहे.
ना.
भिंतीचे वरचे कलर, मागचे कलर, खालचे कलर, नेम प्लेट पण चेंज झालेली आहे.
हो हो
अशा सगळ्या गोष्टी आहेत. आणि बघा आता आपण गुफेतनं बाहेर पडलोय आणि आता तुम्हाला मी पुन्हा एकदा अजून
गडावर प्लीज, गडावर चला.
हो हो ओके.
महलमध्ये घेऊन जाणार आहे. तर या सर्वांनी या
आले.
बघा,
इथेच लाईव्ह आलेलात ना तुम्ही?
हा इथे इथेच लाईव्ह आलेले.
ओके.
तर दादा काल इथं बोललेले की त्यांना असं वाटलेलं की मी फ्लॅटमध्ये राहतो, तर फ्लॅट नाही आपला, आपण हायच्या घरामध्ये. तर हा रूम आपल्या वरचा, इथं पण शक्यतो जास्त नसतो. आणि हे बघा हा सीन आहे इथला. हा बघा,
नमस्कार. हे तुम्हाला आता मी घर तर दाखवलं आहे, यांचे वरती वरती पण आहे आणि हा हा त्याचा हॉल म्हणा किंवा बेडरूम म्हणा, हा वरती आहे. खूप असं सुंदर घर आहे, काय प्रॉब्लेम नाही त्याच्यामध्ये, एकदम बघायला वगैरे मस्त आणि राहणी मात्र इकडं खूप सुंदर आहे. इकडं खाली टॉवर वगैरे आहेत, खूप बरं वाटलं भेटून. आणि ह्याने एक माझा मोठा प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेला आहे, मी तुम्हाला आता सांगणार नाही आहे आणि मी तुम्हाला त्याची स्पेशली रील बनवून मी तो तुम्हाला दाखवणार आहे. आणि भावना खरोखर भेटून खूप बरं वाटलं आणि हा व्हिडिओ आता मी इथं स्टॉप करतोय.
आणि आपले जे जे अडणारे जे काम होते, म्हणजे अड आपण जे अडचणीत मध्ये पडलेलो ते काम ह्यांनी कोण नाही करू शकत, पण ह्यांनी आपले काम जे सॉल्व्ह करते तुमचा आणि माझा.
बरोबर.
नाही नाही हे बघा, एक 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 कधी सुद्धा एक महत्व ठेवा, आपण जातो एका कामाला, कुठेतरी जातो आपण एका कामाला, पण तिथे कुठेतरी आपलं रखडलेलं काम, थांबलेलं काम जर होत असेल तर ते मी केलं किंवा तुम्ही केलं तर तुम्ही आलात म्हणून झालं असं नाही.
धन्यवाद.
हे देवाने ठरवलं होतं की तू बाबा इथंच जा. ते तुमच्या लक्षात नाही, तुमच्या ध्यानीमनी नाही आणि माझ्या पण ध्यानीमनी नाही, पण ते आला प्रॉब्लेम दिसला जो मला वाटलं मी तो सॉल्व्ह करू शकतो, मी तो करून दिला. अशाचा भाग आहे तो.
मी मी आता काहीच या विषयावर बोलणार नाही, कारण की त्याने खूप मोठं माझं काम केलेलं आहे आणि मी त्याच्यावरती स्पेशली रील बनवणारच आहे आणि त्याच्यामुळे मी आता जास्त ह्या विषयावर बोलत नाही.
<laughs>
आणि ते झाल्यानंतर मी तुम्हाला खरोखर मी रिअली व्हिडिओ काढून सगळे टाकणार आहे आणि तोपर्यंत ठीक आहे, व्हिडिओ बघत राहा आणि हा vlog आम्ही हो हा vlog पूर्ण बघा तुम्ही, खूप बरं वाटेल.
ठीक आहे,
अजून एक बोलीन की आता लक्षात घ्या की कुठंतरी कोकण कोकण आणि कुठंतरी कोल्हापूर हा एकत्र येतोय मंडळी, लक्षात घ्या. काहीतरी येतोय, काहीतरी आपल्याला चमचमीत पाहायला भेटणार आहे, काहीतरी म्हणजे वेगळं काय ना चमचमीत म्हणजे तुम्ही आम्ही त्या लेवलचे नाही आधी तुम्हाला सांगतो, म्हणजे काहीतरी मजेदार मस्त असं काहीतरी गाजा बाजावाल्या काहीतरी गोष्टी तुम्हाला नक्कीच पाहायला भेटतील आमच्या उद्देशाने, आमच्या मार्गातून. तर नक्कीच दादांच्या पेजला फॉलो करा, सबस्क्राईब करा, दादांना मोठं करा आणि हीच आमची अपेक्षा असेल बस. आणि काय दादा?
ठीक आहे, चला बाय बाय, पुढच्या व्हिडिओ भेटू, बाय.